किती आहेत बघा. पानं खाल्लीत त्याने. पानावर आता ती चालते बघा.
हळूहळू चालते.
कवच त्याच्या संरक्षणासाठी. किती सावकाश चालते बघा. दोन्ही चालतायत ना,
ती झोपली बघ. ती झोपली.
हलतायत बघा.
ती झोपली.
ही झोपलेली नाहीये. हे बघा, तिने आपलं अंग कवचात आकसून घेतलंय. ओलसरपणा दिसतोय बघा. ती जिथून गेली तिथे ओलसरपणा दिसतोय आहे ना.
हो. होय.
थोडा वेळ तिची हालचाल बघूया आपण. लक्ष द्या फक्त. तिच्या तोंडा ह्याच्यावर डोक्यावर अशी दोन शिंग कशी दिसतायत ना. ते बघा शेपटीकडे बघा बाजूला किती बार
ते बदल घाण केलं दुसरी हाती.
चिकट द्रव असतो, म्हणजे त्याचा अंगच असतं ते लिबलिबीतच असतं ओलसर.
गपचूप.
तो त्याच्या जवळ आला बघा. हे त्याने आपलं तोंड आतमध्ये घेतलं, बघितलं? आतमध्ये घेतलं.
इले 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 बाहेर इले.
आता बघा कशी दिसते, चालते बघा किती सावकाश चालते ना. काय
काय
तरी हा बघा पानाच्या खाली येते ना. आपण त्याची पान तोडून काढले म्हणून ती जमिनीवर आली, नाही तर जमिनीवर सहसा येणार नाही. पानं खाणारी आहे ती. तो बघा कसा पानावर चढतोय. हे बघ पानावर चढतोय.
ते तोंड बघ किती बारीक.
हे सरपटत दिसते ना. मागचा बघा कसा करते ती.
कोकी मी तुझ्याकडे येईल.
तिला धोका असा दिसला की ते आपलं शरीर सगळं आत घेणार बघा. हा, म्हणून म्हणतात गोगलगाय आणि पोटात पाय. बघा शिंग घेतली आत खेचून, आपलं अंग हे सुद्धा घेणार मागे ओढून.
हो. आता
आता त्या कवचाच्या आतमध्ये
आता वाढायला ती बघ आणखी खात. ही पान खाऊक बघता.
ती पानं खाणारी आहे.
या पान खाऊक बघता.
खातातच ती पानं.
हे काय पुढे येते तोंडात? ही काही 1 2 3 4. आता काय
त्याची विष्ठा हिरव्या रंगाची ना, ही हिरवी आहे ती विष्ठा आहे त्याची.
विज्ञान आता सगळ्या तास नाही झालं जमीन.
नको कुदी का बिचारे.
बघ हा, बघ बघ बघ, शिंग कशी आत घेतली बघ. ए, इतकं जोरात जवळ लावायचं नसतं. बघ, पुन्हा घातली.
सगळ्या स्लो.
पुन्हा बाहेर काढली.